रविवारी आषाढी एकादशी, विठ्ठल रकुमिनीची वारी. विठ्ठल रकुमिनी ह्या दोघं बनलेत ना, तसे देवबाप्पा आहेत पंढरपूरला, त्यांची वारी आहे. हा, त्यांची खूप मोठी यात्रा असते आणि बरेच लोक वारीला पायी पायी चालत जातात. त्याची थोडीशी मी तुम्हाला माहिती सांगते. हा, आषाढी एकादशी धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या खूप महत्व असतं. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि उपवास ठेवतात, सगळेजण उपवास करतात, ही प्रथा आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. या दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूरला खूप मोठी यात्रा भरते आणि खूप वारकरी सुद्धा या यात्रेला जमा झालेले असतात आणि त्याला वारी असेही म्हणतात. आषाढी एकादशीचं काय महत्व आहे? तर आषाढी एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जातात असे मानले जाते. आध्यात्मिक महत्व काय आहे? या दिवशी उपवास केल्याने मन आणि शरीर शुद्ध होते, तसेच आध्यात्मिक विकास होतो असे मानले जाते. वारीचं काय महत्व? आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी वारकरी मोठ्या संख्येने येतात. त्यावेळेस चातुर्मासाची सुरुवात पण होते. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो, ज्या काळात शुभ कार्य करणे टाळले जाते. पापांचे त्या क्षणी निवारण होते. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. त्याच्यानंतर आषाढी एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांचे निवारण होते आणि मोक्ष प्राप्ती होते अशी मान्यता आहे. या दिवशी उपवास करून, पूजा करून आणि दानधर्म केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, म्हणजे आपली इच्छा पूर्ण होते. आषाढी एकादशीला सगळे भक्तजन उपवास करतात, विष्णूंची पूजा करतात, पंढरपूरला वारीसाठी जातात, भजन कीर्तन करतात, दानधर्म करतात आणि कथा पुराणे वाचली जातात. या व्रताचे पालन केल्याने आध्यात्मिक लाभ तर मिळतातच, पण सामाजिक ऐक्य आणि समरसता वाढवण्यासही मदत होते. आषाढी वारीचं हे छोटंसं तुम्हाला मी महत्त्व सांगितलं. आता ह्या देवाची वारी आणि यात्रा रविवारी आहे, सगळ्यांनी पूजा करायची घरी.